गरमीमध्ये सगळीकडेच वॉटरमेलन भरपूर प्रमाणात आलेले आहेत. मग तुम्ही अशा पद्धतीचं watermelon mojito नक्की करून बघा आणि तुमच्या गरमीचा आस्वाद घ्या.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा, फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी summer special watermelon mojito घेऊन आलेले आहे. तर चला बघूया त्यासाठी काय काय लागतं.
आज आपण watermelon mojito बघतोय. त्यासाठी मी इथं कलिंगड घेतलेलं आहे आणि ते कट करून घेते, बघू शकता. आणि हे समर रिफ्रेश ड्रिंक आहे, त्यामुळं तुम्ही आता उन्हाळ्याच्या सीझनमध्ये सगळीकडे टरबूज यायलाच लागलेत म्हणजे कलिंगड, तर तुम्ही अशा पद्धतीने हे कोल्ड्रिंक्स बनवू शकता. खूप टेस्टी लागतं आणि मुलांनासुद्धा खूप आवडतं. बघू शकता मी इथं एक मोठं कलिंगड घेतले, त्याचे दोन भाग करून घेतलेत, त्यातल्या आपल्याला एकाच भागाचा वापर करायचा आहे. अशा पद्धतीने मी हे कट करून घेते. तुम्ही कोणत्या गावातून, कोणत्या जिल्ह्यातून, कोणत्या राज्यातून बघताय माझे व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे मलासुद्धा कळेल की कुठून कुठून तुम्ही बघताय. बघू शकता इथं मी दोन भाग करून घेतलेले आहेत. एक भाग आपल्याला असा कट करून घ्यायचा आहे कलिंगडचा. मुलांच्या आता सुट्ट्या पडल्यात, मुलांना काहीतरी चटपटीत अशा पद्धतीने नक्की करून द्या, त्यांना आवडतं. बघू शकता इथं मी हे कलिंगड कट करून घेतले आणि आपल्याला त्यातल्या बिया पूर्ण काढून घ्यायच्यात कलिंगडच्या, आणि मग ह्या कलिंगडचे आपल्याला छोटे छोटे तुकडे करायचे. बघू शकता अशा पद्धतीने मी पूर्ण ह्या कलिंगडमधनं बी काढून घेते. कुणाकुणाला उन्हाळ्यात कलिंगड खायला आवडतं नक्की मला कमेंट करून सांगा. ज्यांना कलिंगड आवडतं ना त्यांनी नक्की हा हे कलिंगड मोहितो ट्राय करून बघा, खूप सुंदर लागतं. टेस्ट टेस्ट त्याची खूपच छान असते. बघा अशा पद्धतीने आपटूनसुद्धा तुम्ही त्यातल्या बिया काढू शकता. आता आपण बारीक बारीक ह्याचे तुकडे करून घेऊया. पूर्ण बिया आपण एका साईडला काढून घेऊया आणि ह्या कलिंगडचे आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. आपल्याला मिक्सर सॉरी मिक्सरमधनं नाही, ज्यावेळेस आपण हे तयार करतो त्यावेळेस आपल्याला त्याला मॅश करावं लागतं ना, त्यामुळे छोटे छोटे क्यूबमध्ये आपल्याला हे कट करायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने मी हे कट करून घेते. आता सर्व राहिलेल्या सर्व कलिंगडचे मी अशाच पद्धतीने तुकडे करून घेते. बघू शकता आता आपल्याला त्याला लागणारं साहित्य बघूया. बघा इथं मी कलिंगड बारीक कट करून घेतलेत, पुदिना, मीठ, बर्फ, लिंबू आणि स्प्राईट घेतलेला आहे. तर चला सगळ्यात अगोदर आपल्याला लिंबू आहे ना कट करून घ्यायचे. लिंबाचे छोटे छोटे तुकडे करायचे.
जेव्हा आपण ग्लासमध्ये हे टाकू लिंबू पुदिना, त्यावेळेस हे मॅशर किंवा कशाने तुम्ही मॅश कराल त्यावेळेस ते इझिली मॅश झाले पाहिजे. आणि लिंबा लिंबाचीच टेस्ट ह्या मोहितोला खूप असती, त्यामुळे लिंबाचा वापर थोडा जास्त करा. बघू शकता इथं मी सर्व करण्यासाठी एक ग्लास आणि ज्यूसचा मग घेतलेला आहे. बघू शकता आता त्याच्यामध्ये हे बारीक कट केलेले कलिंगडचे पीस टाकूया. कलिंगड थोडं जास्त प्रमाणात घ्या. आता पुदिना इथं धुवून घेतला आहे मी आणि असं हातावर त्याला तुकडे करून टाकायचेत, म्हणजे त्या पुदिन्याचा टेस्ट त्या मोहितोमध्ये खूप छान पद्धतीने उतरतो. बघू शकता दोन्ही ह्याच्यात मी पुदिना कट हाताने तुकडे करून टाकते. आता लिंबाच्या फोडी, मी तुम्हाला म्हटलं ना, ह्या छोट्या छोट्या लिंबाच्या फोडी जवळजवळ मी एका एका ग्लासात तीन ते चार टाकते. आता आपल्याला काय करायचं आहे, एखादं छोटंसं मॅशर असेल किंवा लाटणं, लाटण्याच्या मागच्या साह्याने तुम्हाला असं ते मॅश करून घ्यायचं आहे, जेणेकरून लिंबूचा रस निघाला पाहिजे, पुदिना बारीक झाला पाहिजे आणि कलिंगडच्या फोडीसुद्धा बारीक झाल्या पाहिजेत, तर ह्या ड्रिंकमध्ये त्याचा छान फ्लेवर उतरतो. बघू शकता अशा पद्धतीने मी हे मॅश करून घेते. बघा लिंबू पण थोडं टेचून घेतलं ना की लिंबाचं सालीची टेस्ट उतरती, रसाची टेस्ट उतरती. अशा पद्धतीने ते आपल्याला टेचून घ्यायचं आहे. तुम्हाला मी दाखवते व्हिडिओ आवडतात का नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला अजून कसे व्हिडिओ बघायला आवडतील ते सुद्धा मला तुम्ही कमेंट करून सांगा. तुम्ही कमेंट केली नाही तर मला कसं कळणार की तुम्हाला व्हिडिओ आवडतात की नाही ते. बघू शकता इथं आता आपण मॅश करून घेतले. आता इथं मी काळं मीठ आणि पांढरं मीठ दोन्ही मिक्स करून घेतले. आता ते टाकून घेऊया आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये क्यूब, बर्फाचे क्यूब टाकायचे तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला किती हवे चिल्ड. आणि आपल्याला हो स्प्राईटचा सुद्धा चिल्ड स्प्राईटचाच वापर करायचा आहे. बघू शकता इथं मी स्प्राईटची बॉटल घेतलेली आहे आणि एकदम चिल्ड आहे. आता आपल्याला ती खोलून ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि बघा आपलं इथं watermelon mojito तयार झालेले आहे. आणि हे फ्रेशच प्यायचं, कारण की स्प्राईटचं म्हणजे गॅस असतो ना त्यावेळेसच. बघा इथं आपलं डेकोरेशन करून तयार झालेलं आहे watermelon mojito. कशी वाटली रेसिपी तुम्ही ह्या उन्हाळ्यात नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला अजून कशा व्हिडिओ बघायला आवडतील ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. बाय, परत भेटूया पुन्हा दुसऱ्या.
मी दाखवलेल्या वॉटरमेलन मोहितोची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर ह्या उन्हाळ्यात नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.